विभीषण सृष्टीघाता कळवळून केले उपशमन क्रोधाचे.
पुंडरीक वरदारी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.
बोल श्री ज्ञानदेव. श्रीरामा प्रार्थिता वानरगण शरणागत विभीषण सृष्टीघाता कळवळून केले उपशमन क्रोधाचे.
हा सकळ ग्रंथाचे माहेर ते हे श्रीरामचरित्र पवित्र वक्त्याचे वक्त्र पवित्र श्रोत श्रोतियांचे पावन पवित्र रसाळ रामकथा हे ग्रंथ करते नाथ महाराज वर्णन करताहेत. सगळ्या सृष्टीचा घात रामप्रभूंच्या हाताने होईल या कारणास्तव त्यांना आलेला जो राग आहे तो शांत करण्याकरता सर्व वानरगणांनी या ठिकाणी प्रयत्न केले.
शांत करुण कोपाशा विष्णूने मोहावेशी काय बोलत सुग्रीवासी सावकाशी परियसा.
भगवान परमात्मा कसा आहे महाराज, चतुरातो शिरोमणी गुणलावण्याची खाणी म्हटली, इतका हुशार आहे. कारुण्य दाखवलं, आपला क्रोध दाखवला आणि आता स्वतःचा मोह काय आहे तो परमात्मा दाखवतो.
पुढे घेऊन लक्ष्मण सुग्रीवा ते बोलावून अधीन परिधीन वचन रघुनंदन बोलता.
हो ओय देवा, अहो तुम्ही बोलताय इथे कोण तुम्ही? देव कोण आहे? वृक्षाचे पान हालेजाची सत्ता, सर्व सत्ताधीश परमात्मा आहे. एखाद्या झाडाच्या पानानं जर म्हटलं ना मला हलायचंय असं थोडस, त्याला देवाच्या अगोदर त्यानं विनंती हा आज्ञा घ्यावी लागती, देवा मी हालू का थोडस, हा अंग जरा कसं आहे ताटलंय. पानाला हलायचं म्हटलं तर देवानं म्हणा लागते हाल पाना. एवढा सत्ताधीश परमात्मा लक्ष्मणाला पुढं घेतलंय आणि काय म्हणतोय?
सुग्रीवा परिस विनंती त्वा वंचक मित्र कार्यार्थी तुझे उपकार किती म्या वचनोक्ती बोलावे.
हो अरे देवा तुम्ही विनंती करायला तोय, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाते चालिता एवढी ताकद आहे देवा. पर्वती बैसकान सांडावी, पृथ्वीया भूते व्हावी ही आज्ञा माझी, हा समुद्री रेखानु लंडावी, क्या बात आहे वा. असं एवढा परमात्मा सत्ताधीश असून तो हात जोडून सुग्रीवाला विनंती करतोय.
मजन बोलावे सर्वता काय तोंड दाऊ समजता पुढावीन शरणागता वचन व्रता वलगलो.
हा काय होतं, माणूस जिथं अपयश येतं का नाही, अपयश आल्यास माणूस खचून जातो. आता मी इथं पराजित झालो, आणि मग मी अयोध्येत जाऊन काय तोंड दाखवू असं देव म्हणू लागलेत. पण एके ठिकाणी देवच म्हणतोय, आताच आमचा विषय झाला येताना, हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्षसे महिम. अरे जिंकलं तर पृथ्वीचं राज्य आहे आणि मेलास न मोक्षाची असणारी वाट आहे. मग देवा तुम्ही पराजित जरी झाले तर एवढं काय लाजायचंय? देव म्हणू लागलाय मी काय म्हणून तोंड दाखवू पुन्हा.
माझे अंतकाळीचे वचन तू अनुलंगावे आपण सवे घेऊन वानर गण किष्किंधे गमन करावे.
हो देव लबाडे, देव कसं आहे लबाडे. ते म्हणला माझ्या अंतकाळीचे वचन, असा देव मी जा असतो ना मग बघितला असतो देवाकडं, भक्तांच्या रांगत पाहिजे होतो मी, हा त्या रांगत नाहीये मी. हा देव म्हणलाय माझ्या अंतकाळीचे वचन, मरतो कोण? जो जन्माला आला तो मरतो, उपजे ते नाशे. देवाला जन्म आहे का? अजन्म आहे तो, मग त्याला मरण आहे का? माझे अंतकाळीचे वचन, लबाड बोलतोय देव.
बिभीषण ही सवे नावा सर्व प्रकार संरक्षावा रावण करुण्या मावा गेल जीवा याची
सुग्रीवा एकदा काय करा, ह्या बिभीषणाला मी वचन दिलंय बरं का. माणूस जाता जाता इमानदार माणसं असतात का नाही, ते लेकरायला सांगून जातेत, बाब्या हे हे आपले शेजारचे अण्णा आहेत का नाही, त्याचे पाच हजार मी घेतलेत बरं, आता मी काही वाचत नाही, माझ्या महागारी ते ठेवून घेऊ नका, देऊन टाका, मला नरकाची वाट भेटल बरं, हा असली बैमानी करू नका, देऊन टाका. माणूस वाचनाला पक्का असतंय का नाही, ती असं बोलतोय. देव म्हणला या असणाऱ्या बिभीषणाला मी वचन दिलंय, तुला काही होऊ देत नाही म्हणून, आणि मी गेल्याच्या नंतर रावण लबाडी करील, त्याला मारील, सुग्रीवा तुझ्यावर काम आहे.
व्रथा जल्पलो यासी संहारीन रावणाशी अभिषेकीन विभीषणासी निज गजरेसी अति ओजा. व्रथा गेला तो पनन मारवेची रावण कुडाविता बिभीषण प्राणे लक्ष्मण वेचला.
हो आणि मग मी काय म्हणलं, म्हणले अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ. हे असं असतंय काही माणसाचं, दिसाय काडी मिडीच असते तर कळी केल्याशी तर भागत नाही. देव म्हणला माझ्या अंगात ताकद नव्हती तरी मी वचन दिलं कुणाला, बिभीषणाला, तुला राजगादीवर बसितो, रावण मारतो, अमुक करतो तमुक करतो, आता माझ्या ताकद राहिली नाही बरं का, तेवढं माझं वचन पूर्ण कर.
सौमित्राचे निजबळे छेदिन रावणा शिसळते अवघेची व्रथा गेले रणी मुकिले सौमित्रे रावण बापुडे किती सौमित्र बळे त्रिशक्ती नागवे मी रघुपती ते शक्ती प्रतिहत झाली माझी.
आ माझं काय करा आता, हे वचन खोटं होऊ देऊ नका, तुमच्या हातात आहे बरं. आणि देव हक्कानं अधिकारानं बोलायला लागलेलं आहे. देव हनुमानाला म्हणला नाही, हनुमंताला म्हणला का? अजिबात म्हणला नाही, दुसऱ्या कुणाला सांगितलं नाही. सुग्रीवाला म्हणू लागलेले वानरांचा राजा आहे, राजा बोले दळ हाले म्हणून सुग्रीवा एवढं कर बर का.
सौमित्र माझा निज प्राण, सौमित्र माझे जीवन, सौमित्र मी सबळ जाण त्रिभुवनाक्रमी, सौमित्र माझी स्थिती गती, सौमित्र माझी रती विरक्ती, सौमित्र माझी अढळ शांती त्रिजगती वाजाई.
असले राम आणि लक्ष्मण कधीच होणार नाहीत महाराज. काय प्रेम होतं भावा भावाचं. हे लक्ष्मण आहे ना, हे माझं सगळंच आहे म्हणला. एकदा लक्ष्मण नाही ना मग रामही नाही. हा लक्ष्मणा वेळे मी राहू शकत नाही, माझा लक्ष्मण चाललेला आहे, मी कसा राहू? मग राहत नाही बाबा, हे तुला काम करावे लागतील.
सौमित्र माझा निजावा, सौमित्र माझा विसावा, सौमित्र माझा ओलावा, सौमित्रे विना जीवा जीवा पण कायचे.
अरे जीवाला जीव पण आहे सौमित्रामुळे.
सो सौमित्र मोकविता येत काही नाही, मी रघुनाथ जळ जळ हे जीवित अतिनिंदित लौकिकी.
आता हे फुल आहे, हे कोणचं फुल आहे? हे झाडाचं फुल आहे. ह्या फुलात सुगंध आहे म्हणून फुल आहे. एकदा सुगंध निघून गेल्यास सुगंधू निघालिया पवना पाठी, ओस फुल राहे तेठी, तैसे आयुष्याचे मुठी केवळ देह. हा लक्ष्मण म्हणजे माझा प्राण आहे.
बिभीषणाचा ऋणी मी झालो सकळ जनी, उत्तर न बोलवे वचनी लाज मनी वाट. तुझा असेल सामर्थ्य विनिवटोनी लंकानाथ, अभिषेकी शरणागत मज ऋण मुक्त तू करी.
देव कोणचंही वज सहन करेल, कशाचंही वज सहन करतो, पण देवावर केलेल्या उपकाराचं वज देव ठेवून घेत नाही. ते ऋण वैपण फेडावया लागी, तयाचे उत्तीर्णत्वा लागी, हा भक्ताचे तनुत्यागी परिचर्या करी. तुकोबारायांच्या चार पिढ्याने वाऱ्या केलत्या आणि काहीच मागं ना गेले वाऱ्या करून. देवानं तुकोबारायाचे असे पाय धरले होते आणि रडू लागला, पाया धुवून टाकले अश्रूंनी. काहीतरी मागा, माझ्या डोसक्यावर लय ओझ झालंय तुमच्या उपकाराचं. उपकार ठेवून घेत नाही देव, मग त्याच्या ऋणात आहे मी.
इतुके निमी तुमचा क्रतोपकारी जन्माचा ऋणी आहे सकळांचा बहुत्वाच्या काय बोलू, म्हणून घातले लोटांगण,
आता हे कसं झालंय देवाचं माहितीये का? दहा हजार उसने घेतले गुरुजीकून, उसने मग मला फेडणं होईना गेले, मग त्या गुरुजीकून घेतले आणि ह्यांना दिले, ह्यांचं ऋण मी फेडलं, पण ते डोक्यावर बसलं हे देवाला कळायलंय का? हा एवढं कर म्हणायलाय सुग्रीवाला. मग सुग्रीवाचं ऋण पडणार नाही का डोसक्यावर? पडणार आहे, देव हुशार आहे, हे फक्त परीक्षा घ्यायला आहे.
म्हणून घातले लोटांगण. सुग्रीवा तुझे जगले जन करावे किष्किंधा गमन, बिभीषण समेत कृपा करावी वानराज सुख द्यावे प्रजेशी, भोगी स्त्री पुत्र राजाशी शरणागताशी कुडा.
वा वा. ह्याच्यावरून काय लक्षात आलं माहितीये का? सुग्रीवासारखा भक्त हा किती महान भक्त आहे हो. देव लोटांगण घालायलाय. देव कोणचा देव? अनंत ब्रह्मांड उदरी तो हा बाळक नंदा घरी. अनंत ब्रह्मांड आहे त्याच्या उदर. ये देख गगन मुझ में लये, ये देख पवन मुझ में लये, मुझ में विलीन झंकार सकल मुझ में लय है संसार सकल मुझ में, अमृत झूलता है मुझ में, हा संहार फुलता है मुझ में. उदयाचल मेरा दीप्ति भाल भूमंडल पक्ष स्थल विशाल, भुज परिधि बंद को घेरे है मैनाक मेरु पग मेरे है.
दिखते जो ग्रह नक्षत्र निखर सब है मेरे मुख के अंदर, दृग हो तो दृश्य अकांड देख, मुझ में सारा ब्रह्मांड देख. एवढा मोठा देव आहे आणि तो लोटांगण घालायला सुग्रीवाला. सुग्रीव सामान्य नाही बरं, मोठा आहे.
सुमित्रा वाचोने जाण माझे न वाचती प्राण.
हो,
सौमित्र गेला मोकलून उभ्या उभ्या प्राण सांडीन.
हे पाय म्हणले सुग्रीवा, माझा लय जीव आहे रे माझ्या लक्ष्मणावर. माझा लक्ष्मण जर गेला तर मी लोकांसारखे सोंग करणार नाही. लोक कसे सोंग करतेत, मला धरा. राम म्हणले मी तसलं काही करणार नाही, उभ्या उभ्या प्राण त्यागीन, एवढा जीव माझा लक्ष्मणात आहे. सुग्रीवा ऐक,
चेतवून योगाग्नी दे जाईन दक्षिणी लोकालोकी झाडा घेऊन सौमित्राशी भेटेन. जेथे गेला लक्ष्मण सोय जाईन प्राण राहते अर्धक्षण करीन गमन सांगाते.
कोणी जर म्हणलं राम प्रभू आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाहीत, दाबून धरते लोक मला, मला जाऊ द्यायचे नाही तिकडं, माझा प्राण वाचवण्याचे प्रयत्न करतील. अरे योगाग्नी पेटवेन मी आणि देह माझा जाळून भस्म करेल. माझा सौमित्र लक्ष्मण जिथं गेलाय ना तिथं मी जाईन बरं. सुग्रीवा ऐक,
जेवी शुष्क काष्ट जळे सर्वांग माझे तेवी होरपळे, गात्रे विकळ झाली सकळे शरीर चळचळे कापत.
हो हे सुग्रीवा, तुला काय सांगावं रे माझ्या मनाची वेदना. हे लक्ष्मण असा पडलाय का नाही निश्चित? हा बघ याच्याकडे एकदा चेहऱ्यावर निस्तेज भाव दिसू लागलेला आहे. हे लक्ष्मण मांडीवर घेऊन बसलोय ना मी, माझ्या अंतकरणात किती जाळ आहे रे. एखादं वाळलेलं लाकूड ढणढण पेटावं आणि जळून त्याची राख व्हावी का नाही, तशी माझ्या अंतकरणात हृदयाच्या ठिकाणी आग आहे रे. माझ्या लक्ष्मणावर माझा खूप जीव आहे. रामप्रभू बोलताय,
सुग्रीव मने रघुनाथ हे बोलणे लगडे सर्वता, तुझी राजभोगिता महादोष माता वाजती.
देवा अहो आम्ही पोळ्याचा निवद देखील तुम्हाला दाखविल्याशी खात नाही तो, एवढे भोळे बघताय तुमचे. हा, आणि तुमच्या विना मी राज्य भोग भोगावा, राजगादीवर बसावं देवा, हे जमणार नाही. तुम्ही असताल तर सगळे, नाही तर काहीच नाही पाहिजे आम्हाला.
तुझ विन ते राज्य भोगणे ते जे भक्ष भक्षणे, तुझ विन स्त्री सेवने मात्र गमन तो दोष.
देवा जर तुम्ही आहेत ना, देवाला धरून जी क्रिया केली महाराज, हा पद्मपत्र विभांग दसा म्हटले सांगितले, त्याच्यात लिप्त होत नाही, कर्म करून माणूस बांधला जात नाही. देव जर संघ असेल तर. देवा तुम्ही जर संघ नसतील तर आम्ही खाल्लेलं अन्न, या आम्ही पोळीत खाल्लेला चिवडा, लाडू, गोळे काय काय खातो का नाही आपण, देवाला सोडून केलेलं अन्न भक्षण म्हणजे काय? हा हे विष्ठे समान आहे देवा. आणि राज्य भोगाच्या गोष्टी करायला तुम्ही, हा तुम्ही असल्यास देवा आम्ही काही करणार नाही.
तुझ विन भोगणे सुख त्याहून मरण भले देख, सांडून जाता रघुकुळ टिळक, आकल्प नरक भोगावा.
तुझं विन भोगणे सुख, देवाशिवाय जे सुखाचा भोग असतो त्याला सुख म्हणतात का? काही म्हणतात? हा सुग्रीव बियाड्यासारखं करायला काय? सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. अरे सुखच तिथे आणि त्याच्या विना सुख भोगणे, त्याच्याशिवाय सुखच असू शकत नाही. सुग्रीवाच्या वाक्याला छेदन केलंय तर.
तुझ सांडिता रघुपती तेव्हाची आमाची न शक्ती, रावण येऊन शीघ्र गती घातनी स्थिती करिला.
हो, हे पहा देवा, ज्यांनी देव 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 सोडला, सोडूनच दिला देव, त्याच्याशिवाय त्यांच्या आयुष्यात काही राहणार नाही. मातीच आहे महाराज. देव जर असल तुमच्या जीवनात तर तुमचं काहीतरी हित आहे, आणि तुम्हाला सोडून दिल्यास रावण तर एका मिनिटात येऊन आमची माती करीन जाईल.
मरावे जे रावण हस्ते तेथेच सांडू देहाते, अनुसरल्या श्रीरामाते केवी मागुते परतावे.
हो, अहो कसं आहे, तसल्या रावणाच्या हातानं मारण्यापेक्षा देवा मग इथंच असणारा प्राणत्याग केलेला कुठं बिघडला? हा, चांगल्याच्या हातानं मरण आलेलं बरं का वाईटाच्या? देवाच्या हातानं ज्याला ज्याला मरण आलं त्यांचं चांगलं झालं का नाही? चांगलं झालं महाराज. पुतना नावाची मावशी आलती, तिनं दहा माड्याचं घर बांधलं स्वर्गात. का म्हणून बांधलं? देवाच्या हातानं मरण आलं. तो कोपो निजासी मारी, तो पावे ब्रह्म साक्षात्कारी, मा कृपेने उपदेश करी कैशान परिपवेल. देवानं मारून मोक्ष दिलाय, लक्षात घ्या. मग देवा त्याच्या हातानं मरण्यापेक्षा तुमच्याच हातानं मरताव ना, पुढे आम्हाला अनुदान तरी पडल. मग पुंडलिक वरदा.